उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून भारतीय सैन्याने पाकिस्तानातून सिंदूर सर्जिकल स्ट्राईक केले आहे. या कारवाईचा आनंदोत्सव भारतीय जनता पार्टीचे धुळे शहर शाखेचे शाखेने फटाके फोडून साजरा केला. या पार्श्वभूमीवर काँग्रेसचे उत्तर प्रदेशातील प्रवक्ते राफेल विमानावर टीका करत ही विमानाने केवळ मिरच्या आणि लिंबू बांधून मिरवण्यासाठी आली आहेत का, असा प्रश्न उपस्थित केला होता. या टीकेला उत्तर म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रात्री उशिरा पाकिस्तानावर सिंदूर सर्जिकल स्ट्राईक करत दहशतवाद्यांना सडेतोड उत्तर दिले आहे. या घटनेचा निषेधार्थ भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी धुळ्यातील काँग्रेस भवनला लिंबू, मिरची आणि केळीचे तोरण बांधून प्रतिकात्मक आंदोलन केले. यावेळी दहशतवाद्यांना घरात घुसून मारणारे आम्ही आहोत अशा घोषणा देण्यात आल्या. या आंदोलनात हिरामण गवळी, पवन जाजू, किशोर चौधरी, पवन सूर्यवंशी, रमेश करंकाळ यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम.
आप्पा घोषणा द्या.
काँग्रेसच्या अजय राय याने आपल्या देशाच्या राफेल या विमानाला, शस्त्राला लिंबू आणि मिरच्या लावून, तिळा लावून निषेध केला होता आणि असं दाखवलं होतं, राफेल फक्त तुमचे लिंबू बांधण्यासाठी आहेत का? म्हणून या ठिकाणी आज पहाटे या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली पाकिस्तानी साहेब आगे बढ़ो, देश तुम्हारे साथ है. नरेंद्र मोदी साहेब आगे बढ़ो, नरेंद्र मोदी साहेब आगे बढ़ो. बावीस एप्रिल रोजी पहलगाम या ठिकाणी पाकिस्तानी अतिरेक्यांनी भारतीय नागरिकांना त्यांच्या बायका मुलांच्या सह त्या ठिकाणी हल्ला केला आणि माणसांना विचारलं, तुम्ही हिंदू आहात की मुसलमान? आणि हिंदू आहेत म्हणून त्यांचे कपडेही उतरवले, त्यांची सुनता बघितली आणि हे मुसलमान नाहीत म्हणून हिंदू धर्मीय आहेत म्हणून अशा सव्वीस ते अठ्ठावीस लोकांना त्यांनी क्रूर हत्या करून यमसदनाला पाठवलं.
त्या महिलेला विचारलं, त्या महिलेने एका महिलेने सांगितलं, दुबे नावाच्या महिलेने, की माझ्या पतीला मारत आहात, मला पण गोळ्या मारा. त्याने सांगितलं की मोदी को जाके बोलो हमने क्या किया है. आणि मोदी साहेब सौदी अरेबियाचा दौरा आटपून धु- भारतामध्ये परतले आणि त्या दिवसापासून त्यांनी घेतलेला विडा होता, मैं फिर से अंदर घुस के इसका बदला लूंगा. परंतु ही सगळी व्यूहरचना करत असताना सव्वीस ते सत्तावीस तारखेला काँग्रेसच्या एका उत्तर प्रदेशच्या प्रवक्त्याने राफेल तुमचे पूजा करायला ठेवलेले आहेत म्हणून निंबू आणि मिरच्या हा त्या राफेलला प्रतिकात्मक बांधून त्यांनी या सरकारचा निषेध आणि म्हणजे तुम्ही निंबू मिरच्याच बांधा असा प्रयत्न त्याने केलेला आहे. परंतु तेरा दिवसानंतर सात मेला रात्री एक चाळीस ते एक पन्नासच्या दरम्यान माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, गृहमंत्री अमित शहा, संरक्षण मंत्री राजनाथजी सिंह, एन एस ए डोवाल, तिघ दलाचे प्रमुख बसवून पाकिस्तानमध्ये एअर स्ट्राईक केला आणि त्यामध्ये नऊ ठिकाणी अतिरेक्यांच्या याच्यावर हल्ला करून राफेलनेच हल्ला केला आणि त्यांना अनेकांना यमसदनी पाठवलेले. हा बदला आपण घेतलेला आहे आणि हे दाखवून दिलं की आमचा मानवांच्या विरुद्ध नाही, परंतु आतंकवाद्यांना यापुढे कुठेही थारा दिला जाणार नाही, हे जगाला दाखवून दिलेलं आहे. ज्याने निंबू मिरच्या बांधल्या त्याच्या काँग्रेस कमिटीला आज आम्ही या ठिकाणी निंबू मिरच्या नव्हे तर त्यांना केळं सुद्धा दाखवलेले आहेत, केळंही बांधलेले आहेत की केळं घ्या आता. आणि हा निषेध आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने केलेला आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.